सुम्या मोबाईल.
भाविकांचे श्री कृष्ण देवस्थान ट्रस्ट तर्फे हार्दिक स्वागत. तसेच मी श्री घृष्णेश्वर देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष सुनील रामचंद्र जोशी आणि आज जी यात्रेनिमित्त जी व्यवस्था केलेली आहे त्याबद्दल पाण्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली भाविकांसाठी, दर्शनासाठी रांगेची व्यवस्था केली, तसेच थोडं सुलभतेने दर्शन व्हावे या हिशोबाने मी मंडप वगैरे पाणी वगैरे सगळं जागेवर देण्याची मी तशी सेवा सेवा दिलेली आहे स भाविकांना. तसेच महाप्रसाद महाभंडारा आहे. तसेच लोकांना उपवास असल्यामुळे उसळीची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, आरोग्य विभागाची व्यवस्था आहे. तसेच माझी सेक्युरिटी जवळपास शंभर सेक्युरिटीचे तैनात आहेत पब्लिकच्या भाविकांच्या. तसेच प्रशासनसुद्धा माझ्यासोबत आहे, पोलीस प्रशासन, त्यांचे खूप मोठे सहकार्य आहे.
महाशिवरात्रीचं पर्व आहे, काय आख्यायिका आहे थोडीफार शॉर्टमध्ये?
प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी महाशिवरात्र आलेली आहे आणि आज प्रदोष पण आहे, त्याच्यामुळे विशेष पर्वणी आहे. श्री घृष्णेश्वर देवस्थान ट्रस्ट, श्री क्षेत्र वेरूळ व समस्त गावकरीतर्फे सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत करत आहे.
काय आख्यायिका काय आहे नेमकी? आख्यायिका काय?
हे जे ज्योतिर्लिंग आहे आपल्या भारतातल्या बारा ज्योतिर्लिंगापैकी शेवटचे, कृष्णा नावाची एक बाई होती. त्या बाईने आपल्या हातावर पार्थिव लिंग करून शिवलिंगाची आराधना केली. त्यामुळे घृष्णेश्वर इथे प्रसन्न झाले आणि म्हणाले, मी काय पाहिजे? तिने सांगितलं की तुम्ही माझ्या नावाने इथं स्थापन व्हा व आलेल्या भक्तांचे दुःख दूर करा. म्हणून घृष्णेचा ईश्वर घृष्णेश्वर अशी घृष्णेश्वर बारावे ज्योतिर्लिंगाची महती आहे. आज महाशिवरात्र आणि प्रदोष आहे, त्यामुळे असंख्य भाविक इथं जन दर्शनाला आलेले आहे. देवस्थान ट्रस्ट करून पा पाण्याची व्यवस्था, रांगेत लोकांना सगळी व्यवस्था, फराळाची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था ट्रस्टने केलेली आहे.
काय नाव आपलं? नाव काय आपलं?
मंगेश राजाराम पैठणकर गुरुजी, श्री क्षेत्र वेरूळ.
तरी आहे, काय भावना आहेत? कुठून आलेत तुम्ही?
एकदम प्रेमळ भावना आहे आणि भक्तीची भावना आहे. आज भोलेनाथ दर्शन आज खूप पवित्र असतं, त्यामुळे दर्शन करून खूप प्रसन्न वाटतं.
कुठून आलात? किती वेळ लागला?
औरंगाबादमधून आलो मी, छत्रपती संभाजीनगर, सिडको महानगर एक मधून.
किती वेळ लागला?
दर्शनाला एक दोन एक तास लागला.
काय नाव आपलं?
संजय.
हा, नमस्कार.
काय सांगाल, सध्या कशी गर्दी आहे, कसं नाही नियोजन आहे सध्या?
काल रात्रीपासून मंदिर चालू झालेलं आहे. साडे अकरा वाजता मंदिर चालू केलं. साडे अकरा वाजेपासून एक मिनटंसुद्धा असं हे नाही आहे. गर्दी खूप आहे, भीड खूप आहे. लो लोक नुसतं दर्शनाकरता तिथे येत आहेत, कारण त्यांना माहिती भाविक खूप झालेलं आहे. काही आता हे मंदिर ज्योत बारावं ज्योतिर्लिंग असल्या कारणाने याची खूप ख्याती आहे पूर्ण याच्यामध्ये, त्यामुळे इथे येत आहेत. रोजच्यापेक्षा गर्दी इथे शिवरात्रीला वर्षभरात जास्ती गर्दी होते.
नियो- नियोजन कसं आहे आज शिवरात्रीचं?
त्यामुळे शिवरात्रीचं नियोजन असं आहे की रात्री बारा वाजेपासून लागलेलं आहे. पोलीस बंदोबस्त सर्व बाहेर लावलेला आहे. सर्वांना लाईनीमध्ये सोडत आहेत, कोणालाच असं मध्ये सोडत नाही आहे. कोणी ओळखीचं असो किंवा पाळखी असो, पूर्ण सर्वजण जे येणार ते लाईनमध्ये येणार, लाईनमध्ये येणार.
भाविकांनी दर्शन केलं?
भाविकांनी दर्शन करतायत, जेंट्स वेगळे करताय, लेडीज वेगळे करताय, असे दोघांना वेगळे वेगळे दर्शनाची सोय ठेवलेली आहे, जेणेकरून कोणाला काही होणार नाही आणि सर्वजण सहकार्य करत आहेत. स्वयं बाहेरचे सर्व स्वयंसेवक आलेले आहेत. शंभर लोकांची टीम आहे की ते फक्त व्यवस्था करते आहेत, बाकी काही नाही, चालू आहे दर्शनाची व्यवस्था.
काय नाव आपलं?
माझं नाव राहुल गुरव.